नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, उद्धव ठाकरेंसाठी शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी. काय आहे सविस्तर बातमी मित्रांनो, जाणून घेऊया. शिवसेनेसाठी, उद्धव ठाकरे यांच्यासाठी आताची एक महत्त्वाची बातमी. शिवसेकांनी शिवसैनिकांनी जल्लोष व्यक्त करावा अशी राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांना आनंदाची बातमी प्राप्त झालेली आहे. त्यामध्ये गेल्या काही दिवसापासून, काही महिन्यापासून उद्धव ठाकरेंसाठी अनेक राजकीय धक्के बसले, मात्र आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांचे दिवस आलेले आहेत आणि शिंदेगट भाजपाचे दिवस भरलेले आहेत का, असाच एक चित्र निर्माण झालेलं आहे. आपण सविस्तर बघूया. अमित शहा यांच्या महाराष्ट्र दोन तीन दिवसापूर्वी दौरा होता. त्या दौऱ्याला निमित्ताने त्यांना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा एकत्र न येऊ देण्यासाठी राज ठाकरे यांची भेट घ्यायची होती. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यामागे पडद्यामागे अनेक दिवसापासून चर्चा सुरू आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दोन पावलं पुढे चालल्यानंतर राज ठाकरे हे सुद्धा एकत्र येण्याच्या मनस्थितीत असताना अमित शहा हे राज्याच्या दौऱ्यावर आले आणि दोघांचा एकत्र न होऊ देण्यास दृष्टीने त्यांनी राज ठाकरे यांची भेट घ्यायला ठरवलं होतं. त्या भेटीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्याचे सरचिटणीस तान्हाजी सावंत यांनी एक एफ बी पोस्ट केली आहे की अमित शहा यांना राज ठाकरे यांना भेटायचं होतं, मात्र राज ठाकरे यांनी नकार दिलेला आहे. त्यामुळे अमित शहा हे त्यांचा दौरा संपून दिल्लीला गेले. यामाग एक महत्त्वाची बातमी अशी की आहे की राज आणि उद्धव एकत्र येणार याची खात्री झालेली असताना अमित शहा या यात मिठाचा खडा त्यामध्ये टाकणार असं दिसताच राज ठाकरे यांनी सुद्धा त्यांची भेट नाकारली आणि पुन्हा एकदा राज आणि उद्धव एकत्र येऊन बाळासाहेबांचे स्वप्न महाराष्ट्र निर्माण सेना आणि शिवसेना एकत्र येऊन पुन्हा एकदा राज्यात तसेच राज्याची राजधानी मुंबईमध्ये मराठी माणसाचा भगवा पुन्हा एकदा महापालिकेवर फडकणार आणि राज्यात जे काय आडवे आले आहेत हे भाजप आणि शिंदेगट यांना धडा शिकवणार असं दिसतं. त्यामुळे राज आणि ठाकरे आणि अमित शहा यांची भेट नाकारून आम्ही दोघे भाऊ एकत्र येणार असा राज्याला संदेश दिल्याने शिवसैनिकात, मनसैनिकात एक आनंद आणि चैतन्य निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.